गाईस, तर चालू करूया आजच्या नवीन व्लॉगला. आज आहे मी Bergen ला, Norway लाच. तर चाललोय बाहेर फिरायला, पुन्हा एकदा नवीन सिटी एक्सप्लोर करायला. शेफ आहेत माझ्यासोबत, इटालियन शेफ आहेत माझ्यासोबत. तर ऊन आहे तरी पण थंडी खूप लागते, त्यामुळे स्वेटर वगैरे घालून आलो आहे. आज जवळपास बर्फ नाही म्हणून थंडी लागते, त्याचे वारे येतात फक्त. तर चला जाणून घेऊया या सिटीबद्दल. Norway ची राजधानी ओस्लोनंतर Bergen ही दुसरी सर्वात मोठी सिटी मानली जाते. Norway मध्ये दुसरी सर्वात मोठी सिटी मानली जाते. इथलं पॉप्युलेशन ऑलमोस्ट 3 लाख आहे आणि Bergen हे युरोपमधील सगळ्यात जुन्या पोर्टपैकी एक पोर्ट मानलं जातं. युनेस्कोकडून 1979 साली 1979मध्ये या सिटीला वर्ल्ड हेरिटेज साईट असं सन्मानित केलं होतं. हा युनेस्कोचा 59वा 59वा अवॉर्ड होता. तर हा अवॉर्ड यांना इथल्या प्राचीन घरांना, म्हणजे लाकडी घरांना, रंगीबेरंगी घरं, ते मी पुढे तुम्हाला दाखवेलच. तर इथल्या लोकॅलिटी, इथल्या स्ट्रक्चर ऑफ the home, घरांचं स्ट्रक्चर, या सर्वांचं बघून, हे सर्व बघून युनेस्कोने याला वर्ल्ड हेरिटेज साईट असं सन्मानित केलं. तर ही ती घरं आहेत. इथल्या लोकांनी पर्यटकांसाठी ती जपून ठेवली, तसं तसं ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. तर सर्वचे सर्व लाकडी आहे आणि बाहेरून स्ट्रक्चर त्याने तसंच ठेवलं आहे. आतमध्ये आपले शॉप केलेत, शॉप ओपन केलेत, ती सजवलेत आणि बाहेरून स्ट्रक्चर तसंच ठेवलं. तर इथे सुद्धा तुम्ही बघू शकता त्यांनी कसं जपलं आहे ते. खूप जुनं आहे आणि ते लाकडंच आहे सगळं. तर ते त्यांनी मॉडिफाय करून थोडंसं हे करून तसं तसं ठेवण्याचा प्रयत्न इकडे खूप बघायला मिळतं. एकदम सेम, एकदम असं रिअल वाटतं हे बघायलासुद्धा खूप छान आहे.
तर बघू शकता आतमध्ये कसे शॉप वगैरे त्यांनी ओपन केलेत. म्हणजे इतिहास पण त्यांनी जपला आहे त्यांनी आणि सगळंच केलं आहे. हे बघा इथे ह्या गऱ्या आहेत, <laughs> फिशिंगसाठी आहेत. तर ह्या प्रोफेशनल गऱ्या आहेत थोड्या, खूप भारी आहेत. तर बघू शकता कशा पद्धतीने त्यांनी जपलं हे सर्व. खूप छान हे शॉप आहे, असे शॉप ओपन केले आतमध्ये. हे मॅग्नेट्स आहेत. खूप जण जे माझे फ्रेंड आहेत, माझे मित्र आहेत, त्यांनी हे मॅग्नेट्स गोळा केलेत आणि असं आठवणी म्हणून की हे जाऊन घरी कुठेतरी एका भिंतीवर लावणार. तर मॅग्नेट्स चिपकतात, लोखंडाला वगैरे चिपकतात. तर त्या त्या कंट्रीचं एक एक मॅग्नेट घेतात, 200-300 रुपयाला मिळतं. मी असं काही कलेक्शन वगैरे केलं नाही, मी सगळं जे करतो आहे ते यूट्यूबवर करतो आहे, सगळं यूट्यूबला अपलोड करणार आहे. तर माझ्या आठवणी तर तशाच राहणार आहेत जशाच्या तशा, ना की मॅग्नेटवरून. तर बघू शकता कसे शॉप वगैरे ह्यांनी ओपन केलेत खूप छान पद्धतीने. तर बाहेरचं स्ट्रक्चर बघू शकता तुम्ही कसं ठेवलं आहे, एकदम जसं आहे तसंच्या तसं ठेवण्याचा प्रयत्न केला आहे की पर्यटकांनासुद्धा बघण्यासाठी आकर्षक वाटेल ते. आणि ही झाडाची लाकडं वगैरे खूप चांगल्या पद्धतीने यांनी उपयोग केला आहे. आणि इकडे
तर त्यांनी स्ट्रक्चर तसंच ठेवलं आहे, बाकी सगळं बाहेरून स्ट्रक्चर तसंच ठेवलं, आतमध्ये थोडं फक्त शॉप बनवलेत आपले. आणि ते बाहेरून खूप आकर्षक वाटतं, म्हणजे खूप सुंदर दिसतं, लाकडाचंच आहे त्यामुळे. ऑल फर्निचर.
हे बघा असं एक वाडा, किती छान वाडा वाटतो. आपल्याकडे असे वाडे गावात असतात, वाडा इथं बैल वगैरे गुरं बांधतात, खूप छान आहे. हे आउटसाईड आहे. जसे तसं ठेवलं आहे की पर्यटकांना पण ते समजलं पाहिजे का इथे इकडनं ही सिटी कशासाठी ओळखली जाते वगैरे, या सिटीची ओळख काय आहे, तर हे सगळं समजलं पाहिजे. त्यासाठी त्यांनी ते एवढं तसंच ठेवलं आहे. अजून एक गोष्ट कळली मला की ह्या साईडला लाकडं खूप छान असतात, झाडं खूप छान असतात, टिकाऊ लाकडं असतात. त्यामुळे इथे प्राचीन काळापासूनच लाकडांची घरं वगैरे बनवली जायची आणि अशा आकर्षक घरामुळेच त्यांना जागतिक वारसा स्थळ हा अवॉर्ड मिळाला आहे.
तर हा झाला या सिटीचा इतिहास. आता आम्हाला लागली भूक, त्यामुळे आम्ही शोधतोय की काहीतरी असं खायला मिळेल परफेक्ट. खूप छान आहे, खूप छान सिटी आहे. ही सायकल मी एकदा चालवणार आहे, चालवायची आहे मला, बघूया मिळेलच. आणि इथल्या बस बघू शकता की कशा जॉईन केलेल्या आहेत. प्रश्न हा आहे की हे टर्न कसे घेत असतील. <laughs> हां, अर्थातच त्यांनी रस्तेसुद्धा तसे हे बघा, मस्त मोठेच्या मोठे घे आहेत. आणि ही एक बघण्यासारखी गोष्ट, टॅक्सी बघा, जॅगवार टॅक्सी कुठे असते यार इंडियामध्ये. मोठे मोठे लोक घेऊन फिरतात या गाड्या, आणि ही इथे टॅक्सी आहे जॅगवार. तर तुम्ही नजारा बघू शकता. हे पोर्ट आहे, हा बंधारा आहे, बंधारा बोलतात, धक्का बोलतात. इथे मी एकदा जाण्याचा प्रयत्न करणार आहे. वरती तिथे दिसतंय ते, तिथून चांगला एक व्ह्यू मिळेल या सिटीचा. तर एक दिवस येईल तर तिकडे पण जाईलच मी, तो व्लॉग वेगळा बनवेल. चला आधी मॅगडी भेटलंय तर कसं आहे बघूया. इकडची करन्सी बघू शकता, KR Chrono. याला 349 into 7 करा, 1 krono is equal to 7, 7 रुपये होतात इंडियामधले. तर खूप महाग आहे, तुम्ही बघू शकता किती महाग आहे ते. झाली आमची ऑर्डर रेडी, let's go. तर आता पटापट खायचं आहे आणि निघायचं आहे. तर हे बघू शकता एवढंच आलं आहे सगळं त्या अमाऊंटमध्ये, खूप महाग आहे. आणि खात होतो तेवढ्याच बाहेर दिसलं की थोडा थोडा पाऊस चालू झाला होता. गळ्याला तर भीती वाटत होती कुठे अडकू नाही पडे, कारण छत्री नव्हती. आणि हे लवकर संपवलं आम्ही आणि बाहेर आलो आणि बघतो तर हे असं सगळं एकदम परफेक्ट सगळं बदललं होतं. म्हणजे थोडासा पाऊस पडला होता आणि सगळं एकदम पूर्ण कलरफुल झालं होतं.
छान एक दिसतंय. तर मला पर्सनली ही सिटी खूप आवडली, खूप म्हणजे खूप छान.
खूप छान सिटी आहे. तर रात्रभर थांबणार आहे आज इकडे. बघेन मी रात्री पण फिरायला आहे, रात्री खूप छान दिसेल, अजून भरपूर भारी दिसेल. पण त्याचा व्लॉग मी वेगळा टाकेन, नाही तर खूप मोठा व्लॉग होईल. अर्धा एक तासाचा व्लॉग जाईल दोन्ही पण टाकले तर. तो नाईटचा एकदम व्ह्यू असेल तो मी रात्री टाकेन, म्हणजे वेगळा ब्लॉग बनवून टाकेन. आणि हा आता असंच टाकेन 15 मिनिटाचा. म्हणजे जेवढा कमी वेळ दाखवत आहे, म्हणजे जेवढा कमी वेळ जास्त ब्लॉग मी एका ह्याच्यात बनवला असता, तिन्ही पण व्ह्यू एका ब्लॉगमध्ये, पण तो खूप मोठा ब्लॉग होईल, खूप वेळ जाईल त्यात. 45-50 मिनिट्स जाईल, तुम्हाला पण कंटाळा येईल. त्यापेक्षा तीन वेगवेगळे ब्लॉग बनवेल 10-10 मिनिटाचे किंवा 15 मिनिटाचे, तेवढंच चांगलं होईल.
तर इथेच थोडं 5 मिनटावर खाऊ गल्ली आहे, ती खाऊ गल्ली तुम्हाला दाखवतो, शेफने सांगितलं आहे. तर ही आहे ती खाऊ गल्ली, बघू शकता तुम्ही कशी आहेत. ॲक्च्युली इथे जे जगातील फेमस, तुम्हाला जसं बोललो होते, Norwayला सॅल्मन फिश खायला मिळतो, तर ऑलमोस्ट त्याचंच आहे सगळं. तुम्हाला सी फूड इथे खायला मिळतील, खूप छान लागतात. मी एकदा व्लॉग बनवेल याच्यावर सुद्धा, सी फूड इकडे एकदा खायला येईन. तर एक छोटंसं असं मार्केट आहे सी फूडचं, थोडक्यात खाऊ गल्ली. इथे तुम्हाला सॅल्मन, शेलफिश किंवा व्हेल मासा ऐकलाच असेल ना, व्हेल फिश मोठावाला, तो पण इथे खायला मिळतो. खूप चांगला, एकदम मस्त आहे असं ऐकलं आहे मी फक्त वरून वरून. मला एकदा प्रत्यक्षात भेट द्यावी लागेल, प्रत्यक्षात खावं लागेल. तर हे बघू शकता तुम्ही कसं एकदम छान छान आहे, दिसायलाच एवढं आकर्षक दिसतंय की असं मला बघता. जर हे सगळं त्यांनी इंडियन स्टाईलमध्ये बनवलं असतं तर एकच नंबर मजा आली असती. पण सध्या बघूया यांच्या पद्धतीत कसं बनवतात ते खाऊन बघायचं आहे, चांगलंच असेल. तर बघू शकता तुम्ही कसं भारी भारी आहे ते सगळं. Salmon soup, Bergen soup, fish cake, sea food salad, salmon burger, खूप भारी वाटतंय.
आत्ताच बसूचं मन झालं होतं. हे त्यांनी असं जिवंत सगळं ठेवलेत, क्रॅब वगैरे, शेलफिश छान छान आहेत. तर सगळं आत्ताच बसूचं मग वाटलं होतं, आत्ताच खायला मन झालं होतं, पण सध्या वेळ होतो आमचा, उशीर होतोय. तर हे सगळं तुम्हाला नेक्स्ट अजून एका ब्लॉगमध्ये दाखवेनच मी. खूप छान आहे. शेफला पण जायचं आहे, तर त्यामुळे वरचा प्लॅन पण वरती जायचं होतं, तिकडचा प्लॅन कॅन्सल झाला, त्याचा ब्लॉग वेगळा बनवेन मी. आणि म्हणजे बघा कसं ठेवलं आहे, मस्त एकदम दिसतंय. हे मोठे आहेत खूप ॲक्च्युली, कॅमेरामध्ये फोनमध्ये तुम्हाला छोटे वाटत असतील, पण खूप मोठे आहेत. तरी याचं हे जे खाली बोर्ड लावले त्यांनी, या सर्वांचं मीठ मटण वगैरे असं खायला मिळतं इथे. हे सगळं वरती आहे ते या प्राण्यांचं मीठ. आता झाला उशीर, त्यामुळे आम्ही निघतोय. एवढा हा शॉर्ट व्हिडिओ होता.
ॲक्च्युली वरती जाणार होतो तर वरचा प्लॅन कॅन्सल झाला, वरती नाही जाता आलं मला, कारण शेफला परत जायचं आहे. तर त्यासाठी मी वेगळा ब्लॉग बनवेन उद्या तेव्हा तिकडे वरती, कारण आज आम्ही ते रात्रभर आहेत आणि रात्री पण मी यायचा प्लॅन करेन, ट्राय करेन की रात्री सुटल्यानंतर मी येईन इकडे बाहेर फिरायला. तुम्हाला रात्रीचा व्ह्यू कसा असतो ते कळेल. या सिटीचा रात्रीचा व्ह्यू खूप सुंदर असणार आहे, खूप मजा येणार आहे. आणि तो वरून एक व्ह्यू आहे डोंगरावर जाऊन. तर आलोय मी परत. हे शिप आहे माझी. जास्त काय दाखवलं नाही तुम्हाला, कारण जेवढं दाखवलं तेवढं खूप आहे, नाही तर ब्लॉग खूप मोठा होईल. शेफ लावून परत यायचं होतं, त्यामुळे मी आलो रिटर्न. अजून एक ब्लॉग बनवेन ह्याच सिटीचा, अजून दोन ब्लॉग तरी बनवेन या सिटीवर, खूप काही आहे दाखवण्यासारखं. तेव्हा मी एकटा येईन तर ब्लॉग एकदम परफेक्ट बनेल. शेफ आले होते, थोडासा मी अनकम्फर्टेबल होतो, कारण नवीन नवीन ब्लॉगर आहे भाई, अनकम्फर्टेबल तर असणारच. तर I hope तुम्ही हा ब्लॉग नक्कीच एन्जॉय केला असेल, थोडंसं नवीन काहीतरी बघायला मिळालं असेल तुम्हाला यातून. आणि बस एवढंच होता Bergen. आणि किती एक्सपेन्सिव्ह आहे तुम्हाला कळलंच असेल डॉन मॅकडॉनल्ड्सवरून. Thank you, भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.